समाजाच्या वतीनं धरणे आंदोलन सुरू झालेलं आहे. आमची प्रमुख मागणी आहे की न्यायमूर्ती अनंत बदर समितीला जी अनावश्यक मुदतवाढ दिलेली आहे ती शासनाने रद्द करावी आणि ही रद्द करत असताना राज्यात जे महाराष्ट्रामध्ये जी नोकर भरती होणार आहे.
इथे तुम्ही निवेदन दिलेले आहेत, तुमच्या प्रमुख मागण्या काय आहेत, काय सांगता, काय विषय होता?
आज आम्ही सकल मातंग समाजाच्या वतीनं नांदेड जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणे या ठिकाणी बेमुदत धरणे आंदोलन सुरू आहे. विशेष मागणी आमची अशी आहे की अनुसूचित जातीच्या उपवर्गीकरणासाठी सरकारनं नेमलेल्या न्यायाधीश अनंत बदर समितीला या सरकारने मागील 11 महिन्यापासून अनावश्यक अशी मुदतवाढ देऊन दिलेली आहे. 12 सप्टेंबर रोजी परत त्यांनी आणखी 6 महिन्याची मुदतवाढ दिल्यामुळं आरक्षण वर्गीकरणाचं जे अबकड होणार होतं किंवा हे शासन करायला पाहिजे होतं, अबकडचं वर्गीकरण करावं असे निर्देश सुप्रीम कोर्टानं मागच्या वर्षी 1 ऑगस्ट 2024 रोजी दिलेला आहे आणि त्याचं अनुकरण किंवा अनुपालन ह्या सरकारनं करायचं आहे. ज्या पद्धतीनं देशामध्ये 7-8 राज्यामध्ये तेलंगणा, कर्नाटक, आंध्र, पंजाब, हरियाणा या ठिकाणी सुप्रीम कोर्टाच्या आदेशान्वये त्या ठिकाणी अनुसूचित जातीचं वर्गीकरण उपवर्गीकरण झालेलं आहे आणि राज्य शासन महाराष्ट्र सरकारमध्ये हे होत नाही, हे टाळाटाळ करायला लागले. हे अनुसूचित जातीतल्या 59 जातीमधून काही प्रमुख जातींनाच त्याचा लाभ आजपर्यंत भेटलेला आहे आणि इतर जातींना त्या वंचित असल्यामुळं जर हे वर्गीकरण झालं नसल्यामुळं सर्व जातींवर अन्याय होणार आहे आणि ह्या अन्याय दूर व्हावा आणि सर्वांना न्याय मिळावा यासाठी सकल मातंग समाजाच्या वतीने आज या ठिकाणी साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यापाशी आम्ही बेमुदत धरणे आंदोलन या ठिकाणी सुरू केलेलं आहे.
सकल मातंग समाज नांदेड जिल्ह्याच्या वतीने जे अनुसूचित जातीच्या आरक्षणाच्या वर्गीकरणाची लढाई मातंग समाज लढत आहे, त्याचा भाग म्हणून आजपासून बेमुदत धरणे आंदोलन आम्ही बसलो आहोत. या न्यायमूर्ती बदर समिती नियुक्त करत असताना ज्या 1/8/2024च्या सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटचा आधार घेतला, त्या सुप्रीम कोर्टाच्या जजमेंट देणारे न्यायमूर्ती, मुख्य न्यायमूर्ती महाराष्ट्राचे चंद्रचूड साहेब दुसरे न्यायमूर्ती आताचे जे मुख्यमंत्री आहेत ते गवई साहेब यांनी निर्णय दिला की महाराष्ट्रात म्हणजे देशात अनुसूचित जातीच्या आरक्षणाचं वर्गीकरण करावं. बाकीच्या 6-7 राज्यामध्ये वर्गीकरण झालं आणि महाराष्ट्राच्याच न्यायमूर्तीने दिलेला निर्णय महाराष्ट्राचंच सरकार त्याच्यावर निर्णय घेण्यासाठी टाळाटाळ करत आहे आणि वारंवार मुदतवाढ देऊन मातंग समाजाची दिशाभूल करत आहे. म्हणून आता मातंग समाजमध्ये तीव्र नापसंती आहे, तीव्र रोष आहे. आज आम्ही धरणेला बसलेलो आहोत, उद्या आमचे 5 कार्यकर्ते बेमुदत आमरण उपोषणाला इथं बसत आहेत आणि हे या आंदोलनाला दररोज एका तालुक्याचे लोक, समाजाचे लोक इथं बसणार आहेत आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातलं एक दिवस महाराष्ट्रातला प्रत्येक जिल्हा या आंदोलनामध्ये येणार आहे आणि इथं सहभागी होणार आहे. आणि हे सर्व चालू असताना मध्येच त्या धनगर समाज काय कोणते नेते ते हाकेनी काल एक स्टेटमेंट दिलं की ह्या समाजाला अनुसूचित जातीमध्ये घ्या, त्या समाजाला अनुसूचित जातीमध्ये घ्या. विनाकारण अनुसूचित जातीच्या आरक्षणाचा वर्गीकरणाचा विषय चालू आहे. गेली 2-3 वर्ष मातंग समाज आणि तत्सम वंचित जाती भांडत आहेत. हे विषय चालू असताना त्या विषयाला बगल देण्यासाठी, या विषयावरून लक्ष विचलित करण्यासाठी हे भाडोत्री नेते हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुढच्या विचाराचे स्वतःला समजतात आणि अनुसूची ही जी भारतीय राज्यघटनेने बाबासाहेबांनी जी अनुसूची तयार केली त्या अनुसूचीमध्ये एखाद्या जातीला कुठल्या अनुसूचीत टाकता येत नाही किंवा एखादी जात त्याच्यातून वगळता येत नाही हे माहीत असताना सुद्धा विनाकारण नवीन वाद उकरून काढून महाराष्ट्रामध्ये आमच्या विषयाला बगल देण्याचा प्रयत्न करत आहेत. आम्ही हाकेचा जाहीर निषेध करतो आणि त्यांनी हे कशाच्या आधारे आणि कोणाच्या सांगण्यावरून अशा पद्धतीने केलंय, आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो. आणि ह्या आंदोलनावर आता आम्ही धरणे धरायला लागलो, आमरण उपोषण करायला लागलो. अतिशय तीव्र आंदोलन या विषयावर जर या अलीकडच्या अर्धा दिवसाच्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अगोदर सरकारनं जर निर्णय घेतला नाही तर तीव्र स्वरूपाचा आंदोलन या मातंग समाजाच्या वतीने, सकल मातंग समाजाच्या.